आणि सध्या राज्यात प्रचार अंतिम टप्प्यात आहे. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे दिलीप मोहिते पाटील यांना ठाकरे गटाचे नेते बाबाजी काळे यांचं तगडं आव्हान आहे. यावेळेला बाजी पलटणार का, आमदार झाल्यावर काय विकास करणार, या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या प्रचार हा शिगेला पोहोचलेला आहे. आता काही तास अवघे उरलेले आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण आता एक ते दोन दिवस उरलेले आहेत. त्यानंतर जनता ही कौल देणार आहे. त्या अगोदर उमेदवारांचा प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न आहे. आपल्यासोबत आता या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बाबाजी काळे आहेत. काय सांगाल, आपण मतदारांपर्यंत काय मुद्दे घेऊन पोहोचतोय, कशा पद्धतीने आपण जनतेला सांगतोय खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये आपण काय करणार?
खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्ष अनेक प्रश्न प्रलंबित आहे आणि एका नेतृत्वाला गेले पंधरा वर्ष, परंतु ते महत्त्वाचे प्रश्न सोडवण्यात ते पूर्णपणे अपयशी झालेले आहेत. त्यामुळे तालुक्यातील जनतेनं या ठिकाणी परिवर्तन करायचं ठरवले, परंतु परिवर्तनाच्या माध्यमातून महाविकास आघाडीला एक चांगले दिवस महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. महाविकास आघाडीच्या अनेक इच्छुकांनी या ठिकाणी स्वतः थांबले आणि माझ्यासाठी पंधरा लोक या ठिकाणी थांबलेले आहेत. त्यामुळं एक चांगले मुद्दे घेऊन या तालुक्यामध्ये आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. त्यामध्ये खेड, आळंदी आणि चाकण या तीनही शहरांना प्रथमतः शुद्ध पाणी पुरवठा आम्हाला द्यायचा आहे. त्या ठिकाणी कचऱ्याचे प्रश्न मार्गी लावायचे आहेत आणि अंतर्गत जे विकास कामं आहेत ती पूर्ण करून ड्रेनेजची मोठी दुरावस्था झालेली आहे ते सुद्धा प्रश्न या ठिकाणी बा मार्गी लावायचे आहेत. तीन शहराबरोबरच खेड तालुक्याला पूर्व भाग आहे. पूर्व भागामध्ये शेतकऱ्यांचे जे शेतीसाठी पाण्याचा प्रश्न आहे, गेले अनेक दिवस काल पण अजितदादांनी त्या ठिकाणी खोटं आश्वासन दिलं की पुन्हा आम्ही कलमुडीतून पाणी देऊ. तेच अजितदादा वीस वर्षापासून तेच आव आश्वासन देतात, खोटं बोलून निवडणूक काळापुरती फक्त मतदान घेतात. परंतु आम्ही त्या लोकांना प्रचारादरम्यान एवढं आश्वासित केलंय, निवडून आल्यावर एक वर्षाच्या दीड वर्षाच्या आत तुमच्या शेतीला पाणी देणार.
आदिवासी भाग देखील याच्यामध्ये मोडतो. आदिवासी भागातले काही प्रश्न आहेत, त्या विकासाच्या दृष्टिकोनातून काही प्रयत्न आहेत?
निश्चितच आदिवासी भागाची मतदान घेऊन हे महाराज या ठिकाणी मतदान निवडून येतात. आदिवासी भागाचे आजपर्यंत एकही प्रश्न सोडवला नाही. भीमाशंकर भोरगिरी जर रस्ता झाला तर त्या ठिकाणी या मार्गे लोक भीमाशंकरला जातील. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. दुसरा मुद्दा असा की आदिवासी भाग सह्याद्रीची रांग आहे पूर्णपणे, तिकडून वांद्र्यापासून तर इकडं भोरगिरी भिवेगावपर्यंत आणि सगळा एकदम निसर्गरम्य भाग आहे. पर्यटनाची अनेक गोष्टी होऊ शकतात. जर त्या ठिकाणी पर्यटनात कामं केली तर त्या आदिवासींना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल, तो पण करत नाही. आणि आदिवासी भागामध्ये धरणं आहेत तीन, कळमुडी, चासकमान आणि भामासखेड.
त्या ठिकाणी त्या लोकांना जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या तीन चार महिन्यामध्ये पाणी खाली यायला लागलं की त्या गावांना पाणी पुरवठा शेतीलाही मिळत नाही आणि प्यायलाही मिळत नाही. आणि मग त्या लोकांचा एक आक्रोश आहे की बुडीत बंधारे जर केले तर खाली पाणी आले तर वर पाणी राहील. परंतु हे महाशय कोणत्याच मोठ्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. फक्त ज्या कामामधून यांना टक्केवारी मिळेल, दोन रुपये मिळतील, एवढीच कामं या ठिकाणी मंजूर करायची, त्याच्यातून स्वतःचं घर भरायचं आणि इतर विकास कोणताच नाही आहे. त्यामुळे विकासाच्या खोट्या गप्पा मारून जो मूळ विकास आहे, जे जनतेला गरज आहे, त्या विकास सोडून हा यांनी या ठिकाणी लोकांवर अन्याय चालवला.
निश्चितच आळंदीमधले काही इंद्रायणी प्रदूषणाचे प्रश्न असतील, आळंदीमध्ये शहरीकरण होतंय, विशेष म्हणजे तुम्ही वारकरी संप्रदायामध्ये काम करताय, त्या दृष्टिकोनातून काही ठोस उपाययोजना आहेत? कारण तिथं माऊलींचं मंदिर आहे, संपूर्ण राज्यभरातून तिथं वारकरी येत असतात, याच्या बाबतीत काही तुमच्यासमोर योजना आहे?
विशेष म्हणजे इंद्रायणीचं प्रदूषण हे फार वर पिंपरी चिंचवड, चिखली त्या भागातले जे एम I D C आहेत तिकडून तळवडे त्या भागातून आलेले आहे. खेड तालुक्यातल्या काही प्रदूषणाला कारणीभूत आहे. परंतु हे प्रदूषण मुक्त इंद्रायणी जर करायचे असेल तर मोठा राज्यस्तरावर एक प्रोजेक्ट केला पाहिजे, स्वच्छ पाणीमधून आणि दोन्ही बाजूनी ड्रेनेज लाईन काढून त्या ठिकाणी ड्रेनेजचं पाणी दोन्ही बाजूनी करून स्वच्छ इंद्रायणी करू शकतो. तो संकल्प आहे आमचा. मी वारकरी आहे, माऊलींच्या कृपेनं नक्की ते काम पहिल्या दिवसापासून मी हाती घेईल आणि लवकरात लवकर मधल्या भागामध्ये जो भाग आहे त्याच्यात स्वच्छ पाणी की जे हातात घेऊन तीर्थ म्हणून पुन्हा पिता येईल असं पूर्ववत करेल.
निश्चितच हे जे तुमचे सगळ्या काही योजना आहेत ते निश्चितच पथदर्शी आहे. जाता जाता शेवटचा प्रश्न, खेड आळंदीच्या जनतेने तुम्हाला का मत द्यावं यासाठीचं एक ठोस कारण सांगा.
तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये मी पोहोचलेलो आहे. आदिवासी भाग असेल, सर्व जाती धर्माचे लोक असतील आणि सर्व घटकांमध्ये मी काम केलं असल्यामुळं आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात सकाळपासून रात्रीपर्यंत कुणाचीही काही अडीअडचण येऊ किंवा कुणाच्याही सुखात दुःखात धार्मिक कामात मी कायम उभा आहे.
आणि